दोन वायरी एकत्र लावल्याशिवाय करंट नाही लागत.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या काय भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे. इंस्टाग्राममध्ये मी व्हिडिओ हा रील्स आहे ते अपलोड केलेला आहे. तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजला असाल, तुम्ही तुमच्या मित्राचं बनवू शकता. ओके, जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे आणि हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन लागेल. ही ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम सर्वात आहे तुमच्या मोबाईलवरती प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे ते. ओके, आज पण मी व्हिडिओ टाकणार नव्हतो, तुम्हाला मी काल सांगितलेलं आहे. काल पण आपण व्हिडिओ टाकलेला नव्हता. जोवर व्हिडिओला 100 कमेंट येत नाही तोपर्यंत व्हिडिओ टाकणार नाही. तर तुम्ही कमेंट काय केलेलं नाही मित्रांनो. अशी मी रील्स आहे तर मित्रांनो आठवडाभर आहे ते मी आधीच आहे ते अपलोड करून इंस्टाग्रामला दिलं आहे. मला माहीत आहे या रील्सला डिमांड लय येणार आहे. तर बघू शकता 10,000च्या वरती आपल्या हा रील्स आहे ते गेलेलं आहे. ओके, 10,000च्या वरती गेले आणि शेअर वगैरे 500 वगैरे असतील. ओके, तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे स्क्रीनशॉट वगैरे. ओके, तर बीटमार्क आणि CK paid import करून घ्यायचे आहेत. बीटमार्क वगैरे दोन्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत आणि तुम्हाला काढता येत नसेल तर म्हणजे हे करता येत नसेल तर त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ मॅक्सिमम देखील असू शकतो, तुम्हाला बीटमार्क येत असेल मॅक्सिमम देखील दिला असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व दिलेलं असणार आहे. प्लसवरती क्लिक करा, मग मीडियावरती क्लिक करा, जो मटेरियलचा फोल्डर दिला असणार त्यात तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता तुम्हाला मटेरियलचा फोल्डरला पासवर्ड असणार आहे आजचा आणि मटेरियलचा फोल्डर पासवर्ड काढता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनवरती व्हिडिओ आला असेल तो एकदा बघून घ्या. ओके, तर तुम्हाला लगेच समजून जाईल. तर मी व्हिडिओ दिला असेल स्वतः तयार केलेला व्हिडिओ मी तुम्हाला दिला असणार आहे. त्यावरती क्लिक करून घ्यायचं इथं आणि तुम्हाला इथं 3 डॉटवरती क्लिक करून तो ऑडिओ करून घ्यायचा. आता मी इथं सॉन्गवर देत नाही. ओके, तर कारण का इथं तुम्हाला माहीत आहे काही काही जण डेमो पूर्ण बघत नाही, तसंच व्हिडिओ हे करतात. ओके, आता जे तुम्हाला मी फोटोवर प्रोव्हाइड केला असणार, आता मी रोहित शर्मानी आपल्या विराट कोहलीचा आहे ते मी ते ॲड केलं. तुम्ही देखील फॅन आहे का कमेंट करून नक्की सांगा, मी देखील आहे. ओके, तर कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही कुणाचा फॅन आहे. इथं मी खाली घेतलेला एक तुम्हाला एक रेक्टँगल दिला असेल त्या खाली ॲड करून घ्यायचे. तर पटापट जेवढे माझ्याकडे इमेज असतील तर ते मी अशा परत सेट करून घेतो, बघू शकता. तर जेवढे माझ्याकडे इमेज असणार आहे ते मी इथं सेट करून घेतो, बघू शकता. इथं बघू शकता मी इथं सेट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही प्रॉपर इथे बीटमध्ये वगैरे फोटो वगैरे सेट करून घ्या एकदम जबरदस्त, आणि तुम्ही मित्राचा बनवू शकता. आणि व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. जबरदस्त ॲनिमेशन आपण लावलेलं आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तर मी इथं बघू शकता इथं हा व्हिडिओ इथं मी ॲड केलेला आहे. ॲड केलं, फोटो ॲड केल्यानंतर इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता इथं बीट अशा प्रकारे दिसेल. तर इथं बघू शकता एक तुम्हाला ग्रुप दिला असणार आहे. इथं एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथं माझी इन्स्टा ID आहे, इथं तुम्ही जरूर जाऊन फॉलो करा आणि काही प्रॉब्लेम आला तर मला विचारू शकता. इथं तुम्हाला कलर पिलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा जो फोटो असणार आहे तो मी इथं सेट करून घेतलेला आहे. सेट करून घेतल्यानंतर बघू शकता जसं काय आपला असा फोटो दिसून जाईल आणि खाली तुम्हाला एक इफेक्ट दिले तो ऑन करा, अशा पण जबरदस्त दिसून जाईल. आता फक्त तुम्हाला एक नंबरवरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे PNG मटेरियलच्या फोल्डरमध्ये दिलं असणार आहे तिथं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं ठेवायचं आहे. ओके, तर मी इथं ठेवलेलं आहे. ठेवल्यानंतर त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला सर्च करायचं आहे तुम्हाला फेड इन फेड आउट. तर मी fade in fade out search करून घेतो. ओके, इथं आल्यानंतर काय करायचं, ओपन करून घ्यायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं हा कॉपी करून घ्यायचा आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं जो आपला जो हे आहे जो इथं बघू शकता PNGला पेस्ट केल्यानंतर काय विषय नाही, आता इथं झालेला इथं झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला हा इथं असं बरोबर वरती घ्यायचं आहे. वरती घेतल्यानंतर बघू शकता थोडा आणखीन बॅक येतो. पुन्हा तुम्हाला इथे यायचं बरोबर 14.24 पाशी यायचं आहे. जो तुम्हाला बॅकग्राऊंडला फोटो असणार आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर इथे पेस्ट मारून द्यायचं आहे. पेस्ट मारल्यानंतर याला खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघू शकता जो आपला इफेक्ट आणि सॉन्ग आहे तिथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला कलर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॅच्युरेशन महत्त्वाचा इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर याला मायनस करायचं आहे. मायनस केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा ब्लरवरती क्लिक करून ग्रॅज्युएशन ब्लर जो इफेक्ट असणार आहे तो इथं टाकून घ्यायचा. टाकून घेतल्यानंतर थोडं इजी वापरासाठी आपण एक 20% ठेवायचे आणि याला आपण काय करायचं, जो आपण fade in fade out effect टाकायचा आहे आणि याला बिल्डिंग आपल्यासाठी 20% ठेवायचे, 20 किंवा 23% ठेवायचे. ओके, आता ठेवल्यानंतर इफेक्ट अप्लाय करायचे आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो सेकंड पॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आणि थोडा आधार देखील आहे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मी. ओके, तर बघू शकता सर्वात एक नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी कॉपी करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता तर मी तर जसं काही तर कॉपी पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. पुन्हा बॅक आलेला आहे मी. बॅक आल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं जे काही क्रमानुसार इफेक्ट असेल तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, आणि अजूनही पहिल्यांदा चॅनलवरती याला सबस्क्राईब करू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. दुसरा फोटोला पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. ओके, तर मला बोलता पण येईना. ओके, तर थोडा आजार आलेला आहे. ओके, तर आजार आहे. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. तर मी 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता हा इफेक्ट सेमच आहे. इथं तुम्ही 2 फोटोला पेस्ट करायचा. 2 फोटोला पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला सेमच भेटेल. ओके, जो लास्ट इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर इथं बघू शकता, तर सर्वात लास्ट इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथं जेवढे टेक्स्ट एंडपर्यंत असेल टेक्स्ट पेंजल इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. मी पटापट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे, रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.